हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे क्लास 8चा जो सायन्सचा लेसन आहे, उष्णतेचे मापन व परिणाम, हा लेसन आपण आज इथे सुरुवात करणार आहोत त्या लेसनला. तर part 1मध्ये आपण लेसनमध्ये नेमकं काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. त्यानंतर उष्णतेचे जे स्रोत आहेत, तो जो टॉपिक आहे त्याला आपण इथे सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर बघा, उष्णतेचे मापन व परिणाम. आता आपल्याला या चित्रामध्ये, या पिक्चरमध्ये उष्णतेचे विविध परिणाम इथे झालेले दिसत आहे. आता बघा, इथे गॅसवरती आपण एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसवरती भांडं आणि त्यामध्ये पाणी आहे. खाली उष्णता दिलेली आहे, त्यामुळे पाण्याला उकळी आलेली आहे. आता इथे बर्फ आहे. बर्फ हा उष्ण जागेवर ठेवल्यामुळे बर्फ हा वितळत चाललेला आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा काडीची पेटी, इथे काडीची पेटीची काडी आपण पेटवलेली आहे आणि ती आपण कुठे धरलेली आहे, इथे काडीच्या पेटीवरतीच इथे धरलेली आहे. काडी ओढल्यानंतर आग इथे लागलेली दिसत आहे. आणि इथे बघा, उष्णतेमुळे इथे काय होत आहे की हा जो बलून आहे, हा हॉट एअर बलून आहे, तो इथे उष्णतेमुळे तो बलून कसा वरती जात आहे ते आपल्याला दिसत आहे. तर हे जे चित्रावरून उष्णतेचे ते विविध परिणाम झालेले आहेत ते आपल्याला इथे लक्षात येतात. तर बघा की आपल्याला उष्णता कोणकोणत्या स्रोतांपासून मिळते याचे उत्तर आपण इथे बघणार आहोत. त्यानंतर उष्णता स्थानांतरित कशी होते, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसरीकडे उष्णता कशी जाते. त्यानंतर उष्णतेचे कोणकोणते परिणाम तुम्हाला माहिती आहेत. उष्णतेचे 14.1 मध्ये आपल्याला उष्णतेचे इथे परिणाम दिलेले आहेत. तर बघा की आपण मागील काही इयत्तांमध्ये, म्हणजे मागच्या वर्षी सातवीच्या पुस्तकामध्ये आपण उष्णता ही एक प्रकारची ऊर्जा आहे हे इथे बघितलेलं आहे. ही जी उष्णता आहे जी अधिक तापमान असलेल्या वस्तूकडून कमी तापमान असलेल्या वस्तूकडे प्रवाहित होते. आता उष्णता स्थानांतरित कशी होते हे आपण इथे प्रश्न होता. तर ती कशी होते की अधिक तापमान असलेल्या वस्तूकडून कमी तापमान असलेल्या वस्तूकडे ही प्रवाहित होते. म्हणजे एखाद्या वस्तूचे तापमान हे ती वस्तू किती उष्ण किंवा किती थंड आहे हे दर्शविते. थंड वस्तूचे तापमान उष्ण उष्ण वस्तूच्या तापमानापेक्षा कमी असते. म्हणजेच आईस्क्रीमचे तापमान हे चहाच्या तापमानापेक्षा काय असते, कमी असते. ठीक आहे, आपण हेही पाहिले की उष्णता दिल्यास वस्तूचे प्रसरण होते व वस्तू थंड केल्यास तिचे आकुंचन होते. प्रसरण होते म्हणजे काय, ती पसरते. ठीक आहे, बर्फाचं पाणी झालं म्हणजे पाणी सर्व सर्व बाजूला पसरतं. ठीक आहे, आणि वस्तू थंड झाल्यावर, ते पाणी थंड झाल्यानंतर त्याचा काय तयार होतो, बर्फ तयार होतो, म्हणजे छोटीशी वडी तयार होती, म्हणजे आकुंचन होतं. तसेच उष्णतेमुळे द्रव्याचे अवस्थांतरण होते, त्याची द्रव्याची अवस्था बदलते. उष्णतेचे SI मधील एकक जूल व CGS मधील एकक कॅलरी हे आहे. उष्णतेचे एकक काय आहे, SI मधील एकक काय आहे, जूल, आणि CGS मधील त्याचे एकक काय आहे, कॅलरी. तर 1 कॅलरी उष्णता, 1 कॅलरी उष्णता ही 4.18 जूल एवढी असते. किती असते? 1 कॅलरी उष्णता म्हणजेच 4.18 जूल एवढी असते. 1 ग्रॅम पाण्याचे तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी ऊर्जा ही 1 कॅलरी ऊर्जा असते. ठीक आहे. आता इथे काही तसे एक्झाम्पल सोडलेले आहेत बघा. फर्स्ट एक्झाम्पल आहे 1.5 kg पाण्याचे तापमान 15 डिग्री नसून 50 डिग्रीपासून 45 डिग्री म्हणजे 45 डिग्रीपर्यंत वाढविण्यास किती ऊर्जा लागेल? उत्तर कॅलरी व जूल या दोन्हीमध्ये द्या. आता ह्याचं उत्तर कसं काढणार आहोत? तर पाण्याचं वस्तुमान किती दिलेलं आहे? 1.5 kg, 1.5 kg आहे. आणि 1.5 kgचे आपण इथे ग्राममध्ये अगोदर करून घेऊया. 1.5 kg म्हणजे किती झाले? 1500 ग्राम. आणि तापमानातील बदल हा किती आहे? 45 डिग्री सेल्सिअस आणि पासून आपल्याला कसा करायचा आहे? 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत करायचा आहे. तर बघा, 45 degree Celsius minus 15 degree Celsius is equal to किती होतात? 30 degree Celsius. आता तापमान वाढीसाठी आवश्यक ऊर्जा आणि तापमान वाढीसाठी आवश्यक ऊर्जा आपल्याला इथे काढायची आहे. तर तापमान वाढीसाठी आवश्यक ऊर्जा ही कशी म्हणजे काय? तर कॅलरी बरोबर पाण्याचे वस्तुमान ते आपण ग्राममध्ये केलेलं आहे गुणिले तापमान वाढ. ठीक आहे. आता पाण्याचे वस्तुमान आपण किती घेतले? ग्राममध्ये केलेले 1500 ग्रॅम गुणिले तापमान वाढ किती आहे? 30 डिग्री. ठीक आहे. ह्या दोन्हींची मल्टिप्लिकेशन केल्यावर उत्तर किती येतं आपले? 45,000 कॅलरी, म्हणजे 45,000 कॅलरीज. मग 45,000 कॅलरीज म्हणजे त्याचे आपण पॉईंटमध्येच केल्यानंतर मल्टिप्लाय त्याला आपण सॉरी 45,000 कॅलरी मल्टिप्लाय 4.18, 4.18 आपण त्याला काय करणार आहोत? मल्टिप्लाय करणार आहोत. म्हणजे आता 4.18 आपण काय घेतले इथे? तर बघा, 1 कॅलरी म्हणजे किती जूल आहे? बघा, 1 calorie is equal to 4.18 joule. म्हणून आपण काय केलं आहे? 45,000ला 4.18ने मल्टिप्लाय केलं आहे. तर आपलं आन्सर किती येतं बघा, 1,88,100 जूल. ठीक आहे. आता दुसरं एक्झाम्पल्स आपण बघूया. दुसरं दिले आहे एक एक्झाम्पल, 300 कॅलरीज उष्णता दिल्यावर पाण्याचे तापमान 10 डिग्री सेल्सिअसने वाढले असल्यास तर पाण्याचे वस्तुमान किती असेल? आता इथे कॅलरी दिलेली आहे किती? उष्णता किती कॅलरी आहे? 300 कॅलरी. आणि तापमान जर 10 डिग्री सेल्सिअसने वाढले तर आता त्याचं आपल्याला वस्तुमान काढायचं आहे. आता दिलेली उष्णता किती आहे? दिलेली उष्णता आहे 300 कॅलरीज. आणि तापमानातील बदल किती आहे? 10 डिग्री सेल्सिअस. आणि पाण्याचे वस्तुमान म्हणजे एमने आपण ते दाखवतो, ते किती आहे ते आपल्याला इथे काढायचं आहे. आता पाण्याचे वस्तुमान ग्राम गुणिले तापमान वाढ म्हणजे 300 मल्टिप्लाय, सॉरी, 300. उष्णता बरोबर काय आहे? उष्णता बरोबर पाण्याचे वस्तुमान गुणिले तापमान वाढ. उष्णता किती दिलेलं आहे? 300 कॅलरीज. मग 300 is equal to gram म्हणजे एम मल्टिप्लाय 10. वस्तुमान किती आहे? एम घेतलेलं आहे आपण. ठीक आहे. एम मल्टिप्लाय किती आले? 10 आले. म्हणून एम आपण या साईडला घेतल्यानंतर 300 आणि 10 यांचं काय होईल? डिवायडेशन होईल. आणि 300 डिवाइड बाय 10 केल्यानंतर आपलं आन्सर किती येतं? 30 ग्राम. ठीक आहे. मग पाण्याचं वस्तुमान किती आलं? 30 ग्रॅम. ठीक आहे. आता आपण इथे उष्णतेचे स्रोत कोणकोणते आहेत ते इथे बघणार आहोत. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त इथे उष्णतेचे स्रोत यांची नावे इथे सांगत आहे. आपण सर्व जे स्रोत जे आहे ती व्यवस्थितरित्या इथे एक्सप्लेन करून बघणार आहोत. ठीक आहे. अगोदर आपण त्याची नावे सांगत आहे. सूर्य उष्णतेचं पहिलं स्तोत्र आहे, दुसरं आहे पृथ्वी, तिसरं रासायनिक ऊर्जा, चौथं विद्युत ऊर्जा, त्यानंतर 5 नंबर आहे अणुऊर्जा आणि 6 नंबर आहे हवा. आता आपण एक एक बघूया त्यामधील. पहिला आहे सूर्य. ठीक आहे. सूर्य हा पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचा सर्वात मोठा स्रोत आहे. सूर्याच्या केंद्रामध्ये होणाऱ्या केंद्रकीय एकीकरणामुळे म्हणजे न्यूक्लिअर फ्युजन यामुळे मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण होते. केंद्रकीय एकीकरण प्रक्रियेमध्ये हायड्रोजनच्या केंद्रकांचा संयोग होऊन हेलियमची केंद्रके तयार होतात व त्यातून ऊर्जा निर्मिती होते. यातील काही ऊर्जा प्रकाश व उष्णतेच्या स्वरूपात पृथ्वीपर्यंत पोहोचते. ठीक आहे. दुसरं आहे पृथ्वी. पृथ्वीच्या केंद्रातील तापमान अधिक असल्याने पृथ्वी देखील उष्णतेचा स्रोत आहे. या उष्णतेस भू औष्णिक ऊर्जा असे म्हणतात. तिसरं आहे रासायनिक ऊर्जा. आता रासायनिक ऊर्जा कोणती? बघा, लाकूड, कोळसा, पेट्रोल इत्यादी इंधनांच्या ज्वलनात इंधनांची ऑक्सिजन बरोबर रासायनिक प्रक्रिया होऊन उष्णता निर्माण होते. त्यानंतर पुढची आहे विद्युत ऊर्जा. विद्युत ऊर्जा वापरून उष्णता निर्माण करण्याचे अनेक प्रकार आहेत, जसे की विजेची इस्त्री, विद्युत शेगडी इत्यादी. तुम्ही दैनंदिन जीवनात पाहिलेच आहेत की म्हणजे विद्युतही उष्णतेचा स्रोत आहे. त्यानंतर पुढचं बघा अणुऊर्जा. काही मूलद्रव्यांच्या जसं की युरेनियम, थोरियम इत्यादी अणूंच्या केंद्रकांचे विभाजन केले असता अत्यंत थोड्या कालावधीत प्रचंड ऊर्जा व उष्णता निर्माण होते. अणुऊर्जा प्रकल्पात ही प्रक्रिया वापरली जाते. आणि हवा, आपल्या सभोवताली असलेल्या हवेत देखील बरीच उष्णता सामावलेली असते. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे उष्णतेचे स्तोत्रपर्यंत इथे टॉपिक या लेसनचे ही जे टॉपिक आपण बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेला लेसन इथे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण जे इथं वन बाय वन इथे व्हिडिओ सिरियस सिरियलनुसार जे आपण घेत असतो टॉपिक्स, त्याची लिंक तुम्हाला लगेच मिळून जाईल. ठीक आहे, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.